Panhala तालुक्यातील कोडोली पोलीस ठाण्याअंतर्गत झालेल्या अधिकाऱ्यांच्या बदल्या चर्चेचा विषय ठरल्यात. या ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी पुन्हा कैलाश कोडक यांची नियुक्ती झाली आहे. परिवीक्षाधीन DYSP Arvind Raibole हे कोडोली पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी 3 महिन्यासाठी रुजू झाले होते. त्यांच्या बदलीनंतर केवळ 2 दिवसासाठी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण कोडोली पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकारीपदी रुजू झाले. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांची कोडोली पोलीस ठाण्यात पुन्हा नियुक्ती झाल्यानं कोडोली परिसरात चर्चा रंगली आहे. कोडोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांची बदली झाल्यानंतर त्या ठिकाणी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र कैलास कोडक यांचा कार्यकाल सुरू असतानाच 3 महिन्यांपूर्वी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक अरविंद रायबोले यांच्याकडे कोडोली पोलीस ठाण्याचा कार्यभार सोपवण्यात आला. त्यांनी कोडोली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंद्यांना प्रतिबंध केला होता. मात्र त्यांचा कार्यकाल संपल्यानंतर कोडक यांच्याऐवजी पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांची कोडोली पोलीस ठाण्यात वर्णी लागली. त्यानंतर त्यांनी रायबोले यांच्या हस्ते पदभार स्वीकारला. मात्र पडद्यामागे पुन्हा नाट्यमय घडामोडी झाल्या आणि अवघ्या 2च दिवसात चव्हाण यांना पोलीस अधीक्षक कार्यालयात बोलावून घेण्यात आलं आणि कोडोली पोलीस स्टेशनचा कार्यभार पुन्हा एकदा सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक यांच्याकडे सोपवण्यात आला. या अशा प्रकारे नाट्यमयरित्या झालेल्या बदल्यांच्या पाठीमागे नेमकं कोण आहे आणि अशा पद्धतीनं बदल्या का झाल्या याबाबत उलटसुलट चर्चा कोडोली परिसरामध्ये सध्या सुरू आहे.